तिवसा तालुक्यातील मार्डी येथील स्वयंघोषित गुरुदास बाबा उर्फ सुनील जानराव कावलकर याने मध्य प्रदेश येथील एका महिला भक्तावर तब्बल तीन महिने अत्याचार करून मोबाईलमध्ये अश्लील चित्रफीत बनवली. या प्रकरणी महिलेच्या तक्रारीवरून पंचवीस जानेवारी रोजी कुलाब पोलीस ठाण्यात व्यभिचारी गुरुदास बाबा विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. दुर्दर्ग आजाराने किंवा कुटुंब कलहामुळे त्रस्त झालेली भाबडी जनता या भोंदू बाबाच्या आश्रमात समस्या निकालण्यासाठी येतात. त्यांच्या अडचणी, अंधश्रद्धेचा फायदा घेऊन हा भोंदू बाबा त्यांना अंगारे धुपारे देऊन त्यांना बोबडे करतो. अशा प्रकारे आपल्या पतीला व्यसनाधीतून मुक्त करण्यासाठी मध्य प्रदेशातील जबलपूर येथील चौतीस वर्षीय महिलेने दोन मे दोन हजार तेवीस रोजी भोंदू बाबाचा मार्डी येथील आश्रम गाठला. त्यावेळी पतीला व्यसनामुक्त करण्यासाठी पुढील काही महिने आश्रमातच मुक्कामी राहावे लागेल असे त्या महिलेला सांगण्यात आले. आपल्या कुटुंबाच्या स्वास्थ्यासाठी महिलेने आश्रमात राहण्याची तयारी दर्शवली. या दरम्यान तब्बल तीन महिन्यापर्यंत भोंदू बाबाने महिलेला गुंगारा देत सतत अत्याचार करून लैंगिक शोषण केल्याचा आरोप महिलेने यावेळी केलेला आहे. एक दिवस भोंदू बाबाचा मोबाईल महिलेच्या हाती लागला तेव्हा त्यामध्ये त्याने केलेल्या कुकर्माची चित्रफीत निदर्शनास आली. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात येताच महिलेने याबाबत जाब विचारला असता गुरुदास बाबाने महिलेलाच दमदाटी करून धमकावले व दोन जानेवारी रोजी तिला नागपूरला नेऊन सोडले. पंचवीस जानेवारी रोजी महिलेने कुरा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. दुकृत्यानंतर गुरुदास बाबा फरार झाला. कुरा पोलिसांनी अत्याचार, लैंगिक शोषण, धमकावणे व माहिती तंत्रज्ञान अधिनियमातील कावलकर यांच्या विरुद्ध गुन्हे दाखल केलेले आहेत.